नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांसाठी सरकारकडून 3 मोठे आदेश जारी 15 ऑगस्टच्या अगोदर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. देशभरातील पेन्शनधारकांसाठी पेन्शन आणि महागाई भत्ताबद्दल मोठी अपडेट आली आहे, जी की प्रत्येक पेन्शनधारकांना समजून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. सर्वात पहिली अपडेट आली आहे देशभरातील लाखो पेन्शनधारकांसाठी लाईफ सर्टिफिकेट संदर्भातील. तुम्हाला माहीतच आहे की दर महिना रेग्युलर पेन्शन येण्यासाठी तुम्हाला दरवर्षी लाईफ सर्टिफिकेट जमा करावे लागते. त्यामध्ये 80 वर्षाखालील पेन्शन धारकांसाठी 1 नोव्हेंबर पासून ही प्रक्रिया सुरू होते, तर 80 वर्षावरील पेन्शनधारकांसाठी 1 ऑक्टोबर पासून ही प्रक्रिया सुरू होते. लाईफ सर्टिफिकेट जमा केल्यामुळे सरकारला किंवा त्या विभागाला हेच समजते की आपण जिवंत आहात की नाही, पेन्शन घेणारी व्यक्तीच पेन्शन घेत आहे का, आणि यालाच अनुसरून सरकारने एक अपडेट जारी केले आहे. सरकार 1 नोव्हेंबर पासून प्रत्येक ठिकाणी अभियान राबवणार आहे, ज्यामुळे तुम्हाला घरी बसून लाईफ सर्टिफिकेट काढता येणार आहे. त्याच प्रशिक्षण किंवा तसे पोर्टल तुम्हाला या अभियानातून दिले जाणार आहे. शिवाय 1 ऑगस्ट पासून काही राज्यात या संदर्भात कार्यशाळा सुद्धा राबवल्या आहेत. आणि हे सर्व करण्यामागे सरकारचा एकच उद्देश आहे की लाईफ सर्टिफिकेटसाठी तुम्हाला वेळोवेळी चकरा घालाव्या लागू नयेत आणि जो बोगस एजंट आहेत किंवा लाईफ सर्टिफिकेट काढून देतो असे आमिष दाखवून OTP मागून तुमचे बँक खाते रिकामे करतात. त्यानंतर भारत सरकारच्या पेन्शनर्स विभागाने दुसरे एक अपडेट जारी केले आहे. भारत सरकार पेन्शनर्स कल्याणकारी मंडळ सचिव व्ही श्रीनिवासने दुसरी एक अधिसूचना जारी केलेली आहे. श्रीनिवासजींनी म्हटले आहे की पेन्शनधारकांची दखल घेण्यासाठी लवकरच वेगवेगळी समिती स्थापन करण्यात येणार आहे, जेणेकरून पेन्शनधारकांच्या सर्व प्रश्नांची त्यांना उत्तरं मिळणार आहेत. शिवाय पेन्शन आणि DA वाढण्यासंदर्भात सुद्धा या समितीमध्ये विचार करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढची अपडेट आली आहे पेन्शनधारकांसाठी, ती म्हणजे 8व्या वेतन आयोग आणि UPS pension संदर्भातील. सरकारने 15 ऑगस्ट पर्यंत CBSE term of reference किंवा चेअरमनची नियुक्ती नाही केली तर कर्मचारी वर्ग 15 ऑगस्टला कर्मचारी दिल्लीत मोठे आंदोलन करणार आहेत. 15 ऑगस्टचा अल्टिमेट दिला आहे कर्मचारी संघटनेने. त्यामध्ये 15 ऑगस्ट अगोदर टर्म ऑफ रेफरन्स, चेअरमन आणि सचिव यांची नियुक्ती करावी, समिती सुद्धा वेगवेगळी करावी, कारण ही सर्व झाल्याशिवाय पेन्शन वाढणे किंवा महागाई भत्ता किंवा 8वे वेतन आयोगाबाबत कोणताच व्यवस्थित निर्णय होणार नाही. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांकडून आम्हाला NPS किंवा UPS pension नको आहे, आम्हाला पूर्वीची OPS pension हवी आहे अशी मागणी होत आहे. आम्हाला OPSचाच फायदा पाहिजे आहे. आता तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे 15 ऑगस्ट सरकार काय सर्क्युलर जारी करणार आहे. त्यानंतर जे डिफेन्स पेन्शनधारक आहेत त्यांच्यासाठी 699 स्पर्श सेंटर ओपन केलेले आहेत. या स्पर्श सर्व्हिस सेंटरचा फायदा डिफेन्स पेन्शनधारकांना होणार आहे. त्यांच्या प्रत्येक समस्या या सेंटरमध्ये बघितल्या जाणार आहेत. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.